नमस्कार, आपण पाहत आहे Bhandafod News. एका दमात भ्रष्टाचारी कोमात. सोशल मीडिया, कर्जबाजारी, गुन्हेगारी, सट्टेबाजी, चोरी, मटका, जुगार, दारू, सावकारशाही, न्यायाच्या प्रतीक्षेत प्रशासन. Bhandafod News, एका दमात भ्रष्टाचारी कोमात.
हरमनप्रीत कौरच्या आनंदानं भरलं मैदान, 2 खेळाडूंचे केलं मनपूर्वक कौतुक. भारतीय महिला संघानं दुसऱ्या T20 सामन्यात श्रीलंकेच्या महिला संघाचा 8 विकेटनी पराभूत करून मालिकेत 3-0 अशी निर्णायक आघाडी घेतली. जरी भारतानं पुढील 2 सामने गमावले तरी ते मालिका जिंकतील. तिसऱ्या सामन्यात भारतासाठी रेणुका सिंग ठाकूर, दीप्ती शर्मा आणि शफाली वर्मा यांनी शानदार कामगिरी केली आणि संघाच्या विजयात महत्त्वाची भूमिका बजावली. विजयानंतर कर्णधार हरमनप्रीत कौर म्हणाली की आपल्या सर्वांसाठी एक उत्तम मालिका होती. एकदिवसीय विश्वचषकानंतर आम्ही आपला स्तर वाढवण्याची आणि T20मध्ये अधिक आक्रमक होण्याची गरज यावर चर्चा केली, कारण या स्वरूपाचा विश्वचषक येतोय. म्हणूनच मी आमच्या गोलंदाज आणि फलंदाजाच्या एकूण कामगिरीवर खूप आनंदी आहे. मला वाटतं की आमच्या गोलंदाजांनी महत्त्वाची भूमिका बजावली, कारण T20 क्रिकेटमध्ये गोलंदाजी महत्त्वाची आहे. हरमनप्रीत कौर म्हणाले, आम्ही आमच्या गोलंदाजामुळे इथं आहोत, म्हणून श्रेय त्यांना जातं. गोलंदाजी आमच्यासाठी सकारात्मक पैलू आहे आणि जर गोलंदाजांनी या फॉर्मॅटमध्ये चांगली कामगिरी केली तर विजयाची शक्यता वाढते. दीप्ती शर्मा आणि रेणुका सिंग ठाकूर अशा गोलंदाज आहेत ज्या आम्हाला अनेकदा विकेट मिळवून देतात, म्हणून आम्ही आज रेणुकासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि तिनेही तितकीच चांगली कामगिरी केली. श्रीलंकेविरुद्धच्या तिसऱ्या T20 सामन्यात रेणुका सिंगनं शानदार गोलंदाजी केली आणि ती खूपच किफायतशीर असल्याचं सिद्ध झालं. तिने तिच्या 4 षटकांमध्ये 21 धावा देत 4 विकेट घेतल्या. दीप्ती शर्माने 3 विकेट घेतल्या. श्रीलंकेचे फलंदाज या खेळाडूंना तोंड देऊ शकले नाही आणि पूर्णपणे अपयशी ठरले. या घातक गोलंदाजीसमोर श्रीलंकेचा क्रिकेट संघ निर्धारित 20 षटकांमध्ये फक्त 112 धावा करू शकला. त्यानंतर शेफाली वर्माच्या 79 धावांच्या खेळीमुळे भारतानं लक्ष्य लवकर गाठलं. सामन्यातील उत्कृष्ट कामगिरीसाठी रेणुका यांना सामनावीर पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.